नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दिल्ली स्फोटातील मृतांची संख्या आता पंधरा झालेली आहे. Jasir Bilal Wani हा काश्मीरी दहशतवादी या घातपातामध्ये सामील होता, त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याचे वडील बिलाल वाणी जे काश्मीरी आहेत, ड्रायफ्रूट मर्चंट आहेत, त्यांना सुरक्षा यंत्रणांनी चौकशीसाठी बोलवलं होतं शनिवारी रात्री. रात्रभर चौकशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना सोडण्यात आलं. बिलाल वाणी घरी गेले, त्यांनी स्वतःला पेटून दिलं आणि आपल्या जीवनाची अखेर करून घेतली. आता या प्रकरणी सुरक्षा यंत्रणांना घेरण्याचा प्रयत्न देशातील लिब्रांडू करतायत, त्यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतायत. आपल्या घरात जन्मलेला मुलगा करंटा निघाला, देशद्रोही निघाला, अस्तिनीतला साप निघाला म्हणून जर जसीरच्या वडिलांना, बिलाल यांना स्वतःला संपवावंसं वाटलं तर त्याच्यामध्ये सुरक्षा यंत्रणांचा दोष तो काय? आणि त्याच्याआधी देशातील हे जे पूरबडवे पुरोगामी आहेत ते वातावरण निर्मिती कशाला करतायत? दहशतवादी म्हणजे निष्पापांचे कारण नसताना बळी घेणारी जमात, त्यांच्या रक्ताला चटावलेली श्वापदं. परंतु या दहशतवाद्यांचे जे आईवडील असतात त्यांच्याबद्दल लिब्रांडूंच्या मनामध्ये, पुरोगाम्यांच्या मनामध्ये प्रचंड कळवळा असतो, प्रचंड सहानुभूती असते. या आईबाबांच्या तोंडातून पडलेला प्रत्येक शब्द खरा असतो असा त्यांचा विश्वास असतो आणि हे आई वडील म्हणजे जागतिक सद्भावनेचे पुतळे आहेत अशी त्यांची श्रद्धा असते. काही वर्षापूर्वी हिजबुल मुजाहिदीनचा कमांडर Burhan Wani याला सुरक्षा यंत्रणेने ठोकलं होतं आणि त्याच्यानंतर त्याचा खात्मा झाल्यानंतर चर्चा याची नाही झाली की या Burhan वानीने खोऱ्यामध्ये किती लोकांचा बळी घेतलेला आहे, किती निष्पाप लोकांना ठार मारलेला आहे. चर्चा झाली त्याचे वडील हेडमास्टर असल्याची. त्याचे वडील मुझफ्फर हे हेडमास्टर होते, परंतु हेडमास्टराचा मुलगा दहशतवादी कसा झाला असा प्रश्न कोणत्याही पुरोगाम्याला पडला नाही, कोणत्याही लिब्रांडूला पडला नाही. त्यांनी फक्त चर्चा केली दहशतवाद्याचे वडील हे शाळेत हेडमास्टर आहेत याची. आपल्या देशातील पुरोगामी आणि लिब्रांडूंचं एक वैशिष्ट्य आपल्या लक्षात आलं असेल, हे कायम देशद्रोह्यांसाठी अश्रू ढाळत असतात, समाजकंटकांसाठी, गुंडांसाठी रडत असतात, त्यांच्या आई वडिलांसाठी रडत असतात, परंतु एखाद्या वीर सैनिकाबद्दल त्यांनी कधी अश्रू ढाळलेले आहेत, त्यांनी कधी प्रशंसा केलेली आहे असं आपल्याला कधी आठवत नसेल. काश्मीरमध्ये शेकडो सैनिकांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलेलं आहे. आपल्या विलेपार्ल्याचे कॅप्टन विनायक गोरे काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैनिकांशी लढता लढता हुतात्मा झाले होते. त्यांनी देशासाठी आपला देह सांडला होता. त्यांच्या बलिदानानंतर त्यांच्याबद्दल, त्यांच्या मातोश्री अनुराधा गोरे यांच्याबद्दल देशभरामध्ये चर्चा झाली नाही, चर्चा झाली महाराष्ट्रापुरती. परंतु हे जे तथाकथित लिब्रांडू आणि नालायक जमात आहे त्यांनी कधीही या लोकांची प्रशंसा केली नाही. विनायक गोरे यांच्यासारखी अनेक लोक देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्याबद्दल हे लोक कधी बोलत नाहीत. त्यांचा जीव या बलिदानी लोकांसाठी कधी तुटताना दिसत नाहीये, परंतु यांचा जीव तुटतो Burhan वानीसाठी, यांचा जीव तुटतो बिलाल वानीसाठी, त्यांच्यासाठी हे अश्रू ढाळत असतात. जशीरच्या बापाने स्वतःला पेटवून घेतल्यानंतर एक सामान्य माणूस या सुरक्षा दलांच्या आतताईपणाचा कसा बळी ठरला असं एक चित्र रंगवण्याचा प्रयत्न या देशातील पुरोगामी करतायत. आणि तेच तेच बदनाम लोक, तेच नालायक लोक जे प्रत्येक देशद्रोही कृत्याचं समर्थन करताना दिसतात आणि प्रत्येक देशाला हितकारक अशा कृत्याचा निषेध करताना दिसतात, त्याच्या विरोधात वातावरण निर्मिती करताना दिसतात. आता देशाच्या विरोधात जे समाजकंटक उभे आहेत त्यांना खणून काढण्यासाठी सुरक्षा दलांनी मोठी मोहीम हाती घेतलेली आहे. ही मोहीम देशभरामध्ये चाललेली आहे आणि या देशद्रोह्यांना खणण्याचं काम सुरू झाल्यामुळे या पुरोगाम्यांच्या आणि लिब्रांडूंच्या पोटामध्ये गोळ्या यायला सुरुवात झालेली आहे. तेच लोक राणा अय्यूब, प्रशांत भूषण या संपूर्ण मोहिमेच्या विरोधात आता वातावरण निर्मिती करायला लागलेले आहेत आणि त्यांना हाती कोलीत सापडलेलं आहे. ते कोलीत सापडलं आहे बिलाल वानी याच्या आत्महत्येचं. दिल्लीमध्ये घडलेल्या कार बॉम्ब स्फोटानंतर सुरक्षा दलांनी जी एक देशव्यापी मोहीम आधीच सुरू केलेली ती अधिक तीव्र झाली. देशात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली आणि देशद्रोह्यांची गठडी वळण्यात आली. अनंतनागच्या काझीगुंद इथून जसीर वाणीला अटक करण्यात आली. दहशतवाद्यांना टेक्निकल सपोर्ट देण्याचं काम हा जसीर वाणी करत होता. जो डॉक्टर उमर नबी दिल्लीच्या कार बॉम्ब स्फोटामध्ये ठार झाला त्याची जागा खरं तर हा जसीर वाणी घेणार होता, परंतु ऐनवेळी त्याला इस्लाम आठवला. जसीर वाणीने या उमर नबीला असं सांगितलं की आत्महत्या इस्लामला मान्य नाहीये, त्याच्यामुळे या आत्मघातामध्ये मी सहभागी होणार नाहीये. परंतु बहुधा त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये म्हणतोय इस्लामला लोकांचे बळी घेणं मान्य आहे, त्याच्यामुळे दहशतवाद्यांच्या या मॉड्यूलमध्ये तो सहभागी होता आणि त्यांना टेक्निकल सपोर्ट देण्याचं सुद्धा काम करत होता. ड्रोनच्या मदतीने, रॉकेटच्या मदतीने गर्दीच्या ठिकाणी शेकडो लोकांचा कसा बळी घेण्यात येईल याच्याबद्दल तो या दहशतवाद्यांच्या मॉड्यूलला मार्गदर्शन करण्याचं काम करत होता. म्हणजे ड्रोनमध्ये बॉम्ब फिट करायचे आणि त्या बॉम्बच्या माध्यमातून गर्दीच्या ठिकाणी स्फोट करायचे, हा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न हमासचे दहशतवादी राबवतात, ते सिरियामध्ये राबवतात, इराकमध्ये राबवतात, इस्रायलमध्ये राबवतात. आणि या ड्रोन बॉम्बिंगच्या साहाय्याने आतापर्यंत हमासच्या दहशतवाद्यांनी शेकडो लोकांचा बळी घेतलेला आहे. अर्थात हे जे बळी गेलेले लोक आहेत ते सगळे निष्पाप लोक आहेत, वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, कारण हे दहशतवादी कायमच निष्पाप लोकांना टार्गेट करत असतात, नपुंसक असतात म्हणून ते निष्पाप लोकांना टार्गेट करत असतात. आणि जेव्हा सुरक्षा दलांशी त्यांचा सामना होतो तेव्हा सुरक्षा दलांकडून यांचा नेहमीच खात्मा होतो. पहलगाममध्ये जेव्हा दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांची हत्या केली, या घटनेनंतर इस्रायलचे भारतामधले राजदूत रावेन अझर यांनी एक खूप मोठा गौप्यस्फोट केला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की पाकव्याप्त काश्मीरमध्ये हमासचे दहशतवादी आणि जैश ए मोहम्मदचे दहशतवादी यांनी एक बैठक केली होती आणि या बैठकीमध्ये अत्यंत गुप्त अशा प्रकारची खलबतं झाली होती. ही खलबतं अर्थातच भारत विरोधी कारवायांची असणार. आता दिल्लीच्या कार स्फोटानंतर जी धरपकड झालेली आहे त्या धरपकडीमध्ये जसीर वाणीने हमासच्या त्याच पॅटर्नबद्दल कबुली दिलेली आहे. तोच पॅटर्न भारतामध्ये राबवण्याचा हे जम्मू काश्मीरमधले दहशतवादी प्रयत्न करत होते. जेव्हा एखाद्या दहशतवाद्याचा एखाद्या घातपाताच्या कटामध्ये सहभाग आहे ही बाब उघड होते किंवा त्याला अटक होतेच, शिवाय त्याच्या मित्रांची, त्याच्या नातेवाईकांची चौकशी होते, त्यामुळे स्वाभाविकपणे त्याचे जे कुटुंबीय आहेत त्यांचीही चौकशी होते.
जसीरचे काका नबील यांना सुद्धा अटक करण्यात आली आणि जसीरच्या सोबतच अटक करण्यात आली, परंतु जसीरचे वडील बिलाल यांचा या कटामध्ये थेट सहभाग असल्याचे पुरावे नसल्यामुळे त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं श्रीनगरमध्ये आणि एन I एच्या अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी केली. शनिवारी रात्री त्यांना बोलवण्यात आलं. रात्रभर त्यांची चौकशी सुरू होती आणि माहिती घेतल्यानंतर एन I एच्या अधिकाऱ्यांनी बिलाल वानी यांना सोडून दिलं, त्यांना घरी पाठवलं. वानपुरामधील आपल्या घरामध्ये हे बिलाल वानी गेले आणि सकाळी त्यांनी आपल्या अंगणामध्ये स्वतःला पेटवून घेतलं, आत्महत्या केली असं तुम्ही म्हणू शकता. बिलाल हा सर्वसामान्य व्यापारी होता, ड्रायफ्रूट मर्चंट होता, निष्पाप होता, दहशतवादाशी त्याचा काडीचाही संबंध नव्हता, तरी सुद्धा त्याला स्वतःचं जीवन संपवावं लागलं आणि हे घडलं सुरक्षा दलाच्या कठोरतेमुळे. पुरोगाम्यांचा हा प्रोपगंडा आता सुरू झालेला आहे आणि या प्रोपगंडाच्या मागचं जे कारण आहे ते उघड आहे, स्पष्ट आहे. जी दहशतवादी आणि दहशतवाद्यांच्या समर्थकांच्या विरोधात देशभरामध्ये कारवाई सुरू आहे, त्या कारवाईमध्ये खोडा कसा घालता येईल त्या दृष्टीने ही पुरोगामी मंडळी आता वातावरण निर्मितीला लागलेली आहेत. काश्मीरचे माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती या कायम दहशतवाद्यांसाठी, त्यांच्या समर्थकांसाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी अश्रू ढाळत असतात आणि वेळप्रसंगी त्यांच्यासाठी ठामपणे उभ्या सुद्धा ठाकतात. अनेकदा त्या भारत सरकारच्या विरोधात बोलत असतात. त्यांचा सतत प्रयत्न असतो की भारत सरकारने पाकिस्तानशी बोलणी सुरू करावी, चर्चा सुरू करावी. म्हणजे पाकिस्तानने भारतामध्ये दहशतवाद घडवायचा, रक्तपात घडवायचा आणि भारत सरकारने मात्र पाकिस्तानबरोबर चर्चा करायची आणि वेळ वाया घालवायचा. तर मेहबूबा मुफ्ती यांचं जे एकूण चारित्र्य आहे ते सगळ्या जगाला ठाऊक आहे, भारताला तर ठाऊकच आहे की या दहशतवाद्यांच्या समर्थक आहेत. तर या मुफ्तीबाईंना सुद्धा या बिलालच्या आत्महत्या प्रकरणामध्ये एक संधी दिसलेली आहे आणि त्यांनी सुद्धा वातावरण निर्मितीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. मुफ्तीबाईंनी एक्सवर एक पोस्ट टाकलेली आहे. त्या पोस्टमध्ये असं म्हणतात की बिलालला आपल्या मुलाला भेटण्याची इच्छा होती. आपल्या मुलाला म्हणजे कोणाला, दहशतवादी जसीर वाणीला भेटण्याची इच्छा होती, परंतु सुरक्षा दलांनी त्याची ही जी विनंती आहे ती फेटाळली. बिलालला का भेटायचं होतं आपल्या मुलाला? कारण तो त्याच्या सुरक्षेबाबत भयकंपित होता. त्याला भय वाटत होतं की सुरक्षा दलांकडून आपल्या मुलाचं काही बरं वाईट तर होणार नाही ना. म्हणजे ज्या व्यक्तीने या देशामध्ये काही लोकांचे बळी घेतलेले आहेत, त्या संपूर्ण कटाचा तो एक भाग होता, त्याचं काय होईल याची चिंता त्याच्या बापाला होती आणि म्हणून सुरक्षा दलाने त्याच्या विनंतीचा मान ठेवला पाहिजे होता असं या मुफ्तीबाईंना वाटतं. तर सुरक्षा दलांनी स्वाभाविकपणे ही विनंती फेटाळली आणि त्याच्यामुळे निराश होऊन या बिलालने आत्महत्या केली, अशा प्रकारची ही पोस्ट आहे. प्रशांत भूषण आणि राणा अयूब हे जे पाकिस्तानचे दलाल आहेत, एक वकील आहे, एक पत्रकार आहे, एक पुरुष आहे, एक स्त्री आहे, परंतु दलाली हा त्यांच्यामधला समान धागा आणि ही दलाली फक्त आणि फक्त पाकिस्तानसाठी करत असतात, दहशतवाद्यांसाठी करत असतात. प्रशांत भूषण हे तर दहशतवाद्यांचे वकील आहेत. मागे कुणीतरी त्यांना व्यवस्थित कुथवला होता, त्याच्यानंतर ते काही काळ शांत होते, परंतु हे जे प्रयोग आहेत प्रशांत भूषण यांच्यासारख्या लोकांवर कुथवण्याचे, ते खरं तर वारंवार झाले पाहिजेत. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये लोकशाही खूप बळकट आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग होत नाहीत. तर जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा हे प्रशांत भूषण आणि राणा अयूब यांच्यासारखे लोक भुंकायला सुरुवात करतात आणि एक्सने त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. तर या बिलालच्या आत्महत्येबद्दल सुद्धा ते भुंकतायत आणि भुंकणार कुणावर?
ते भुंकणार सुरक्षा दलांवर, कारण सुरक्षा दलं ही या देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची अशी कामगिरी पार पाडत असतात. तर ही सगळी गँग कामाला लागलेली आहे. पत्रकारांची गँग आहे, वकील आहेत, राजकारणी आहेत, असे सगळे लोक ज्यांचा जीव फक्त पाकिस्तानसाठी तुटत असतो, दहशतवाद्यांसाठी तुटत असतो आणि दहशतवाद्यांच्या कारवायामध्ये जे लोक बळी जातात त्यांच्याबद्दल हे लोक कधीही चर्चा करत नाहीत, त्यांच्यासाठी कधीही अश्रू ढाळत नाहीत, त्यांच्यासाठी कधीही हळहळ व्यक्त करत नाहीत. तर ही जी गँग आहे ती कामाला लागलेली आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा वातावरण निर्मिती सुरू केलेली आहे या देशातल्या सुरक्षा दलांच्या विरोधात. मीडिया सुद्धा त्यांची बाजू घेणार, त्यांची कड घेणार. टाइम्स ऑफ इंडियामध्ये या बिलालच्या आत्महत्येबद्दल चार कॉलम बातमी छापून आलेली आहे. मी तुम्हाला पैज लावून सांगतो की टाइम्स ऑफ इंडियामध्ये जे पंधरा लोक बळी गेले त्या घरातल्या एखाद्या व्यक्तीबद्दल, त्याच्या आईबद्दल, वडिलांबद्दल चार कॉलमची एकही बातमी प्रसिद्ध झालेली नसणार. टाइम्स ऑफ इंडियाने त्या बळीच्या कुटुंबियांसाठी, नातेवाईकांसाठी चार कॉलमची स्पेस दिली नसणार. ती स्पेस दिली जाते या आई वडिलांसाठी, या दहशतवाद्यांच्या आई वडिलांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी. दिल्लीमध्ये जो कारचा स्फोट झाला त्याच्यानंतर जी काही कारवाई सुरू झाली, जी काही धरपकड झाली, त्यातून एक बाब स्पष्ट आहे की या लोकांचे मनसुबे काय होते. त्यांना देशभरामध्ये आग लावायची होती, त्यांना कित्येक लोकांचे बळी घ्यायचे होते, त्यांना पाकिस्तानचा अजेंडा रेटायचा होता, त्यांना ऑपरेशन सिंदूरचा वचपा काढायचा होता, त्यांना हाफिज सईद आणि मसूद अझर यांच्या तालावर नाचायचं होतं, ते जे काय म्हणतात ते पूर्ण करायचं होतं. आता अशा लोकांचा जेव्हा बळी जातो किंवा त्यांना अटक केली जाते तेव्हा सक्रिय कोण होतं? या देशातला मीडिया. आणि हा या देशातला मीडिया अशा लोकांच्या नातेवाईकांबद्दल हळहळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना सहानुभूती मिळेल अशा प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध करत असतो. दिल्लीतल्या कार स्फोटानंतर देशभरामध्ये जी धरपकड झाली त्याच्यानंतर काश्मीरमध्ये फक्त दीड हजार लोकांना अटक करण्यात आली. आणि तेव्हा मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, या दीड हजार लोकांच्या आई-वडिलांच्या बद्दल, त्यांच्या करुण कहाण्यांबद्दल मीडियामध्ये लवकरच चर्चा सुरू होईल आणि तशा प्रकारची चर्चा आता या बिलालच्या आत्महत्येनंतर सुरू झालेली आहे. एखाद्या आईबापाचा मुलगा जर दहशतवादी निघाला तर एकाच परिस्थितीमध्ये त्यांची चूक नाही असं म्हणता येणार. ती परिस्थिती कोणती? जर या मुलावर त्या आईबापांचं नियंत्रण नसेल. परंतु नियंत्रण नसलेल्या या मुलाबद्दल जेव्हा आईबाबांना कळतं की हा एका देशविरोधी कटामध्ये सहभागी होता, याला देशामध्ये अनेक लोकांचे बळी घ्यायचे होते, याला रक्तपात घडवायचा होता, याला या देशाच्या विरोधात एक षडयंत्र राबवायचं होतं, ही बाब जेव्हा त्या आईबाबांना कळते तेव्हा त्या आईबाबांनी काय केलं पाहिजे होतं? बिलालच्या वडिलांनी त्याच्या मुलाचा चेहरा बघण्याची विनंती सुरक्षा दलांकडे केली होती. खरं तर बिलालच्या वडिलांनी आपल्या मुलाचं थोबाड फोडण्याची विनंती आपल्या त्या सुरक्षा दलांकडे केली पाहिजे होती की माझ्या मुलाने चूक केलेली आहे, तुम्ही त्याला शिक्षा द्या. म्हणजे दहशतवाद्याबद्दल जर एखाद्या आईबापाला कळवळा असेल तर एखाद्या बलात्कार करणाऱ्या व्यक्तीच्या आईबापाला सुद्धा त्याच्याबद्दल कळवळा असू शकतो. मग अशा आईबापांबद्दल समाजाने सहानुभूती बाळगावी का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाबाबत विचार व्हायला पाहिजे. समजा एखादे आई वडील आपल्या मुलाबद्दल आपलं कर्तव्य पार पाडू शकले नसतील, त्याच्यावर संस्कार करू शकले नसतील, त्याच्या मनामध्ये देशभक्ती निर्माण करू शकले नसतील, समजा ते कुठेतरी कमी पडले, परंतु त्यांना जेव्हा कळतं की आपला मुलगा दहशतवादी आहे, अनेक लोकांचे बळी घेण्याच्या कटामध्ये तो सामील होता, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय म्हटलं पाहिजे? त्यांनी असं म्हटलं पाहिजे की माझ्या मुलावर या देशाच्या कायद्याच्या अंतर्गत जी काही कारवाई व्हायची ती होऊ दे, तो या देशाच्या विरोधात एका कटामध्ये सामील होता, तर त्याला जी काही शिक्षा व्हायची ती होऊ दे, मी त्याच्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करणार नाहीये आणि माझ्या मनामध्ये माझ्या मुलाच्या बाबत कोणत्याही प्रकारची हळहळ नाहीये. असे जर या जसीरचे आई वडील म्हणाले असते तर आम्ही सुद्धा त्यांना डोक्यावर घेतलं असतं. परंतु जसीरचे आई वडील त्यांना हे कळल्यानंतर की त्यांचा मुलगा दहशतवादी आहे, तरी सुद्धा त्याच्याबद्दल हळहळत होते, त्याचे वडील हळहळत होते आणि म्हणूनच त्यांनी स्वतःला पेटून घेतलं, आत्महत्या केली. बिलाल आज मेलेला आहे, परंतु या बिलालच्या बाबत माझ्या मनामध्ये किंचित सुद्धा हळहळ नाहीये. दहशतवादी ठार झाले पाहिजेत आणि दहशतवाद्यांच्या बद्दल कळवळा असलेले त्यांचे जे आई वडील आहेत ते सुद्धा त्याच मार्गाने गेले तर आम्ही म्हणू ते कर्माने मेले. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.